नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी छान नाश्ता असा बनवणार आहे, पॅनकेक. त्यासाठी अंडे घेतलेले आहेत, अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आता त्यात दूध घालायचं आहे, थोडंसंच आधी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. हे बघा, साखर घालायची आणि आता हे सर्व एकत्र करून आणि आता त्यात एक पेला गहू पीठ घेतलेला आहे, ते घालायचे. जास्त माणसं असतील तर त्या प्रमाणानुसारच वाढवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे घट्ट झालेलं आहे, त्यात अजून दूध घालायचं आहे आणि परत हे एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं झालेलं आहे. साखर मीठ आपल्या टेस्टनुसार चवीनुसारच टाकायचे आणि 2 ते 3 मिनटं आपण ठेवायचं आहे तसंच, आणि नंतर ते बनवायला घ्यायचं. हे बघा, त्याच्यावर अशी तुपाची धार सोडायची आणि असं करून ते बेटर ओतायचं. आणि असं पसरून घ्यायचं. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी मोठी छोटी सर्व आवडीने खातात. खूप छान आणि हेल्दी नाश्ता आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व पॅनकेक बनवून घ्यायचे आहेत. जॅमसोबत हे आपण खाऊ शकतो किंवा तसंही खाऊ शकतो, खूप छान लागतात. हे बघा, छान हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे आणि पौष्टिकसुद्धा. तुम्ही पण नक्की बनवा. Thank you, धन्यवाद.